नमस्कार, मी डॉक्टर शुभम. भारतामध्ये दरवर्षी सुमारे 60,000 लोक बुडण्यामुळे मृत्युमुखी पडतात. WHOच्या आकडेवारीनुसार जगभरात दर 2 मिनिटाला एक व्यक्ती बुडते आणि त्यातले निम्म्यापेक्षा जास्त मृत्यू 25 वर्षापेक्षा खाली वयोगटात होतात. म्हणजेच बुडणे ही फक्त अपघाताची गोष्ट नाही, तर मोठे आरोग्य संकट आहे. एक प्रसंग डोळ्यासमोर आणा. गावातील तलावाजवळ काही मुलं खेळत आहेत. अचानक एक मूल खोल पाण्यात जातं आणि बुडू लागतं. लोक धावत येतात, आरडाओरड करतात, पण खरी अडचण इथे सुरू होते. पुढे करायचं तरी काय? कारण चुकीचे पाऊल म्हणजेच जीव गमावते आणि योग्य पाऊल म्हणजेच जीव वाचवते. आता समजून घ्या काय करायचं नसतं, तर ते म्हणजे घाबरून थेट पाण्यात उडी मारू नका, उलटे टांगून पाणी काढण्याचा प्रयत्न करू नका, पोटावर दाब देऊ नका, जबरदस्तीने पाणी पाजणे, कानाशी ओरडणे, थापड मारणे हे सर्व चुकीचे असतं. आता योग्य पाऊले. स्वतः सुरक्षित राहा. शक्य असेल तेवढं दोरी, काठी किंवा टॉवेलने रुग्णाला बाहेर काढा. त्याला सपाट जमिनीवर झोपवा. श्वास चालू आहे का हे बघा. श्वास असेल तर उभं करा, कपडे बदला आणि हॉस्पिटलला न्या. श्वास नसेल तर ताबडतोब CPR चालू करा. आता CPR म्हणजे काय? CPR म्हणजे कार्डिओ पल्मनरी रिससिटेशन. हे करतात जेव्हा श्वास आणि पल्स बंद होते. CPR कसं करायचं? छातीच्या मध्यावर हात ठेवा. दोन्ही हात घट्ट गुंफून दाब द्या. हात सरळ ठेवा. एल्बो जॉईंट स्ट्रेट ठेवा. छाती किमान 5 सेंटीमीटर आत जाईल इतका दाब द्या. दाब देण्याचा वेग दर मिनिटाला 100 ते 120 वेळा. 60 दाबांनंतर 2 श्वास द्या. Mouth to mouth. रुग्णाचं नाक बंद करून तोंडातून हवा फुकावी. हे सतत चालू ठेवा. 60 दाबांनंतर 2 श्वास, 60 दाबांनंतर 2 श्वास. जर श्वास देणं शक्य नसेल तर फक्त छातीत दाब करत राहा. हे करत असतानाच 108ला कॉल करा आणि मदत बोलवा. लक्षात ठेवा, रुग्ण शुद्धीवर आलं तरी त्याला हॉस्पिटलमध्ये नेणं गरजेचं आहे, कारण फुफ्फुसातलं पाणी नंतरही जीवघेणं ठरू शकतं. लक्षात ठेवा, बुडल्यानंतर पहिले 5 मिनिट श्वास मिळाला तर 80% जीव वाचतो. म्हणून वेळ वाया घालू नका. भारतामध्ये आपत्कालीन नंबर म्हणजेच 108 नेहमी लक्षात ठेवा. <clears throat> मुलांना पाण्याजवळ कधीही एकटं सोडू नका. टाकी, बादली, बाथरूम सगळीकडे बुडण्याचा धोका असतो. आजही अनेक लोक उलटे टांगून पाणी काढतात, थापड मारतात, पण त्याचा काहीही उपयोग होत नाही. फॅक्ट म्हणजे CPR योग्य पद्धतीने हाच जीव वाचवतो. तर मित्रांनो, बुडण्याचा अपघातात पटकन निर्णय घेणे महत्त्वाचा असतो. एक चुकीचं पाऊल जीव गमावतो आणि एक योग्य पाऊल जीव वाचवतो. म्हणजे लक्षात ठेवा, घाबरू नका, चुकीचं पाऊल टाळा, CPR शिकून ठेवा आणि योग्य पद्धतीने करा आणि तात्काळ रुग्णालयात न्या. कधी कधी तुमचा एक योग्य पावलामुळे एखाद्याच्या आईला तिचं मूल परत मिळू शकतं, कारण तुमच्या हातात असतो एखाद्याचा श्वास आणि त्याच्या जीवन.